Vasai Virar शहर महानगरपालिकेला आज हक्काचा महापौर मिळणार आहे, कारण दुपारी 1 ते 2च्या दरम्यान जे आहेत महापौर पदाची निवडणूक पार पडणार आहे. Bahujan Vikas Aghadi आणि भाजप असा थेट सामना होणार आहे. जोरदार तयारी दोन्ही पक्षाकडून करण्यात आलेली होती. मागील 15 दिवसांपासून ऑपरेशन लोटसची चर्चा सुरू होती, परंतु ते काही होणार नाही असं वाटतंय. जर आपण उभं पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे. तर बहुजन विकास आघाडीचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक या बसमधून तुम्ही पाहू शकतात की आलेले आहेत. पिवळे फेटे परिधान करत सर्वांची अशी ग्रँड एंट्री बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे, कारण बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता या महानगरपालिकेवर पाहायला मिळालेली आहे. या निवडणुकीत जवळपास 71 नगरसेवक निवडून महानगरपालिकेत एक हाती सत्ता आलेली. ही जर बस पाहिली तर या बसमध्ये सर्व नवनिर्वाचित नगरसेवक काल अर्नाळा इथे होते आणि अर्नाळामध्ये एका रिसॉर्टमध्ये त्यांना सर्व प्रशिक्षण देण्यात आलं आणि हीच ती बस आहे. या बसमधून नवनिर्वाचित नगरसेवक जे आहेत की यांची आपण जर पाहिलं पिवळे पिवळे फेटे परिधान केलेले नगरसेवक सगळे उतरत आहेत आणि महापौर पदाचे उमेदवार अजीव पाटीलजी देखील आलेले. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न. अजीवजी, काय सांगाल की तुम्ही स्वतः उमेदवार म्हणून आहात, काय वाटतंय विश्वास आपल्या गळ्यात महापौर पदाची माळ पडेल?
बहुजन विकास आघाडीच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडेल याची आम्हाला गॅरंटी आहे.
काय सांगाल की एकंदर आता मोठं आव्हान तुमच्या पुढे असणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये, येणाऱ्या विधानसभाच्या निवडणुका देखील आहेत, त्या कशा प्रकारे पाहिलं जाईल?
आव्हान असं काही नाही, आव्हान समोरच्यांना असणार आहे.
एकीकडे शहरामध्ये ऑपरेशन लोटसची चर्चा सुरू होती, 2 दिवसापासून भाजपचे नगरसेवक देखील गायब आहेत, काय?
नाही नाही, असं काही नाही, लौट असं आहे, असं आहे.
अच्छा, खरंच लॉट अस असं महापौर जर तुम्ही बाकी उमेदवार जर पाहिले तर सर्व हे पिवळ्या फेट्यांमध्ये आलेले आहेत. खरोखरच की बहुजन विकास आघाडीची तयारी दरवर्षी जर पाहिली तर अशाच प्रकारे जोरदार असतात आणि हीच ही सर्व काय सांगाल की कोण महापौर म्हणेल वाटतंय?
महापौर तर आपले अजीव काकाच आहेत आणि तेच होणार.
एकंदर कशा प्रकारे निवडणूक पार पडणार आहे, कशा प्रकारे आव्हान असणार आहे?
आता आपण महापालिकेत आमचा आगमन तर झाले, आता बसल्यानंतर बघू आता कसं काय होतं.
चालेल, एक बस आलेली आहे मागे, आता दुसऱ्या बसमधून देखील महिला मोठ्या प्रमाणावर आहेत आणि या बसमधून आपण महिला नवनिर्वाचित महिला नगरसेविका आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न करू. पिवळ्या फेटा परिधान करणारे, पिवळ्या साड्या घातलेल्या या महिला बहुजन विकास आघाडीच्या या सर्व नवनिर्वाचित महिला नगरसेविकांची ही बस आलेली आहे, कारण बहुजन विकास आघाडीच्या नगरसेवकांवर आमचा पूर्ण विश्वास आहे असं हितेंद्र ठाकूरांनी सांगितलं होतं. त्यामुळे आम्हाला कुठेही नेऊन ठेवायची गरज नाही असा त्यांचा ठोस विश्वास होता आणि ही महिलांनी, नवनिर्वाचित महिलांनी भरलेली ही बस आपल्यासमोर आलेली आहे आणि हे सर्व नगरसेवक कोणाला मतदान करणार, कारण 2 महापौर पदाचे दावेदार आणि 2 उपमहापौर पदाचे दावेदार पाहतायत. या सर्व महिला नवनिर्वाचित महिला पिवळे फेटे परिधान करून, पिवळ्या साड्या परिधान करून आलेले आहेत आणि लवकरच हे ज्या उमेदवाराला मतदान करतील तोच महापौर होईल. यांना कदाचित पक्षानं सांगितलेलं असेल, परंतु काही गुप्तता प्रत्येक पक्षात पाळली जाते, त्यामुळे आपण पाहणार आहोत. आपल्यासोबत आता भर पाहिलं वसईच्या प्रमिला पाटील आहेत. मॅडम, काय सांगाल की कशा प्रकारे ही निवडणूक पार पडणार आहे? काय वाटतं, कोण म्हणेल महापौर
आमच्या बहुजन विकास आघाडीचेच महापौर बनणार, आमच्याच पक्षाचे अगदी बनणारच.
आणि उपमहापौर? काय वाटतं की महिला सक्षमीकरणासाठी कशा प्रकारे पावलं उचलली जातील?
आमच्या हितेंद्र ठाकूर यांच्या आमची मार्गदर्शनाखाली भरपूर योजना आम्ही राबवलेल्या आहेत. तशा त्याच्याहीपेक्षा अजून आम्ही सक्षमीकरणासाठी प्रयत्न करणार. 100% वसई तालुक्याचा विकास होणारच.
पुष्पा संदेश जाधव आपल्यासोबत आहे. काय सांगाल मॅडम की काय वाटतं, कोण म्हणेल महापौर?
मला वाटते अजू पाटील होतील महापौर.
काय वाटतं उपमहापौर बद्दल काय?
ते आता काही सांगू शकत नाही, दोघांचे फॉर्म भरलेत.
ठीक आहे. अनेक महिला भगिनी आपण जर पाहिलं तर कशा प्रकारे येत आहेत आणि रंजना थालेकर मॅडम आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी देखील बोलण्याचा प्रयत्न करतो. रंजना मॅडम, काय सांगाल की यंदा महापौर पदाची माळ ही कोणाच्या गळ्यात पडेल?
आता ते महापौर लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी ठरवतील. आणि आता आम्ही अजूभाई आणि मार्शल लोपीस आहेत, कन्हैया बेटा भोईर, बघू आता कोणाचे.
काय सांगाल की शहरामध्ये ऑपरेशन लोटसची जोरदार चर्चा होती, त्या चर्चेला पूर्णविराम मिळालाय?
हां, असं आपले तर सगळे बहुजन विकास आघाडीचे कट्टर आहेत, ते लोटसच्या मागे नाही पळणारे आहेत.
खरोखरच की जसं मगाशी अजू पाटील यांनी सांगितलं, लोटस नाही लोट अस, म्हणजे मोठ्या प्रमाणावर जे आहेत की Bahujan Vikas Aghadi सर्व 71 नगरसेवक इथे आलेले आहेत आणि 71 नगरसेवकांची आता जवळपास मतदानाची तयारी झालेली आहे. सध्या संपूर्णपणे गुप्तता पाळण्यात येत आहे, त्यामुळे हे नगरसेवक कोणाला मतदान करतात हे सध्या तरी आपण सांगू शकत नाही. आपल्यासोबत बोलण्यासाठी ज्येष्ठ नेते आहेत जितूभाई शाह. जितूभाई शाह, का सांगाल की तिसऱ्यांदा पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीचा महापौर होणार आहे? ऑपरेशन लोटसची चर्चा देखील होतं, मग लोटस गेलं कुठे?
लोटस फोटस काय नाही हो, ते एक लक्षात ठेवा, उलट त्यांचे चार आमच्या संपर्कात आहेत जे मिसिंग आहेत.
2 दिवसापासून बहुजनचे नगरसेवक, भाजपचे नगरसेवक आहेत ते मिसिंग होते असे बोलले जातात.
मग त्याच्यातले चार आमच्या संपर्कात आहेत.
काय वाटतं, 71 पेक्षा जास्त मतदान बहुजन विकास आघाडीच्या उमेदवाराला होईल?
काही गरज नाही आहे, पण क्लिअर कट मेजॉरिटी आहे, काही आवश्यकता नाही,
71 पेक्षा जास्त मतदान होऊ शकतं?
काय सांगता येत नाही.
गटनेता आपल्यासोबत आहे प्रवीण शेट्टीजी. प्रवीण शेट्टीजी, काय सांगाल की 71चा आकडा तर आपला फिक्स आहे, 71चे 80 होण्यासाठी काय प्रयत्न?
बघा ना, प्रेमाने कोणतरी देईलच साथ देईल.
पण त्यांचे नगरसेवक 2 दिवसापासून गायब होते, त्यांना प्रशिक्षणाच्या नावाखाली कुठे ठेवलेलं?
प्रशिक्षण वगैरे काय नव्हतं, कुठे होते आम्हाला सगळं माहिती होतं, पण लोटस करता करता स्वतःच गायब झालेत.
खरोखरच की आता बहुजन विकास आघाडी पुढे मोठं आव्हान असणार आहे की 71 तर नगरसेवक यांचे आहेत, 71चे 80 कसे होईल ते करण्याचा पूर्ण प्रयत्न आहे. जर आपण पाहिलं तर या सर्व नगरसेवकांची ग्रँड एंट्री जी आहे आता महापालिकेत झालेली आहे आणि एक एक करून लिफ्टच्या माध्यमातून सांगा अतुलजी, काय सांगाल की तू दुसऱ्यांदा एकदा नगरसेवक होतोय, मोठ्या प्रमाणात आव्हान असणार आहे, ज्यांना 44 नगरसेवक जे BJPचे आहेत त्यांना कडवं आव्हान कसं असेल?
नाही, काय नाही, लोकांचे प्रश्न आणि लोकांचे कामं करून आम्ही सगळे जिंकून आलेलो आहोत. 100% लोकांना न्याय मिळणार आहे. आपल्या जे 5 वर्षापासून जो भ्रष्टाचार चालला होता त्याला कुठेतरी आळा घालण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि आम्ही आज सर्व आज महापौर निवडणुकीसाठी आलेलो आहोत.
खरोखर भ्रष्टाचाराला आळा घालण्याचं काम जे आहे त्या माध्यमातून होणार आहे. आता साधं जवळपास 1 वाजायची वेळ आलेली, 1 वाजण्याची वेळ आहे आणि पालघरच्या जिल्हाधिकारी या स्वतः इथे येणार आहेत, पीठासन अधिकारी म्हणून ते काम पाहतील. आपल्यासोबत प्रफुल्ल पाटील आहेत, मनसेचे नगरसेवक, मनसे आणि बहुजनची युती होती. काय सांगाल की लोटसची जी चर्चा होती वसई तालुक्यामध्ये, या चर्चेला पूर्णविराम मिळाले?
नक्कीच लोटसची चर्चा ही फक्त मीडियामार्फत होती, लोकांपर्यंत किंवा मतदारांपर्यंत ते पोचू शकले नाही, कारण त्यांना पूर्ण खात्री होती की असं काही घडणार नाही वसईमध्ये. वसईमध्ये मनसे आणि काँग्रेस असेल आणि लोकनेते हितेंद्र ठाकूरचा दबदबा आहे आणि तो कायम राहणार आहे.
काय म्हणजे एकंदर आव्हान कसं असणार आहे? 44 नगरसेवक आहेत, त्यामुळे दालनामध्ये मोठ्या प्रमाणात गदारोळ पाहायला मिळेल, त्यामुळे विरोधकांचा आवाज बंद करण्यासाठी काय वेगळी अशी रणनीती तुम्ही आखणार आहात?
नाही, त्या विरोधकांना विरोध करायचा असेल तर ते कसंही करत राहतील, परंतु चांगल्या कामाला विरोध करू नये आमची ही अपेक्षा असणार आहे. बाकी जर त्यांनी जर ताट वाजवायचं काम केलं तर आम्हीही वाजवण्याशिवाय सोडणार नाही.
काय राजसाहेबांशी बोलणं झालेलं आहे की राजसाहेब स्वतः या प्रोग्रामला किंवा मनसेच्या माध्यमातून कोणी एखादा नेता या समारंभाला येणार आहे का?
नाही, नाही, राजसाहेबांकडनं मला परवा दिवशीच फोन आला, त्यांनी शुभेच्छा दिल्यात. आमचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांना हे आज येणार होते, परंतु त्यांनाही आज अर्जंटली राजसाहेबांकडे बोलवण्यात आलं म्हणून ते तिकडे गेलेत. नक्कीच पुढच्या कार्यक्रमाला ते नक्की इथे हजर होतील.
तर एकंदर आता पुढच्या 1 तासामध्ये वसई विरारचा नवीन महापौर कोण हे समोर येणार आहेत, नवीन उपमहापौर कोण, त्यामुळे उपमहापौर पदाची माळ ही ख्रिस्ती उमेदवाराच्या गळ्यात पडते की नाही ते देखील पाहावं लागणार आहे, कारण मार्शल लोपिस यांनी फॉर्म भरलेला आहे. कारण ही समीकरण नक्की होतं की महापौर किंवा उपमहापौर या दोघातली एक व्यक्ती जी आहे ही कॅथलिक असणार, त्यामुळे पारडं जे आहेत HP लाईव्हचा जो अंदाज आहे की महापौरपदी अजीव पाटील विराजमान होतील आणि उपमहापौरपदी मार्शल लोपिस विराजमान होतील, परंतु अधिकृतरित्या घोषणा अजून होणं बाकी आहे. ह्या सर्व नगरसेवकांना गुप्तता पाळण्यात सांगण्यात आलेली आहे, त्यामुळे गुप्ततेत कोणाला मतदान करते देखील पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.